हमारे चैनल समाचार की दुनिया को लाइक एंड सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें।
या जातीवादी सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. दलितांना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. दलितांना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. वंचितांना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. आदिवासींना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. अल्पसंख्याकांना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. राज्य सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. मोदी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. शिंदे फडणवीस मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अजित पवार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आज सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या आदेशाने व रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्र संघटक भैयासाहेब भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली आज औरंगाबाद येथे रिपब्लिकन सेनेचे निदर्शने व धरणे आंदोलन होत आहे. प्रमुख मागण्या आमच्या अशा आहेत, आमच्या बऱ्याचशा काही मागण्या आहेत, पण सध्या हे तीन चाकी जे सरकार आहे, हे जातीवादी सरकार आहे, हे धर्माधर्मात एक तेढ निर्माण करून येणाऱ्या इलेक्शनला समोर जाऊन कुठंतरी मोठी दंगल घडवण्याचा प्रयत्न हे सरकार करत आहे, असं या ठिकाणी आमचं म्हणणं आहे. तसंच लाडली बहन योजना जी काढलेली आहे ही खुर्ची बचाव योजना आहे. हे तीन चाकी सरकारने ही खुर्ची बचावण्यासाठी केलेले आहे. आताच काल परवा एक शिवसेनेच्या नेत्यांनी कालच सांगितलं की शिवसेनेचा जर त्या ठिकाणी जर शिक्का असेल तरच ती लाडली बहिणीचे फा फॉर्म त्या ठिकाणी लिगल होतील आणि त्यांनाच ते निधी भेटेल. म्हणजे हे खुर्ची बचाव कुठेतरी करण्यासाठी हे निधी वाटले जात आहे. सदरील ह्या सरकारने एवढा निधीचा भरघोस ज्या ज्या ठिकाणी समजा ते केलेलं हे निधी कंटिन्यू चालण्यात यावा, कारण जी म्हातारी आजी असन, जो निराधार वडील असन त्याला हजार रुपये आणि लाडक्या बहिणीला आताच घोषणा खुर्ची बचाव म्हणून केलेली आहे दीड हजार रुपये, हा न्याय नाही. कारण त्या लाडक्या त्या वयस्कर आई वडिलांना सुद्धा दीड हजार रुपये निधी मिळाला पाहिजे, त्यांना हजार रुपये, कारण त्यांना काम करता येत नाही, त्यांना हजार रुपये आणि यांना दीड हजार रुपये. तशीच आमची मागणी आहे या ग्रामीण भागात आता पावसाचे दिवस आहेत, अनेक ठिकाणी प्रेत जाळण्यासाठी स्मशानभूमी नाही, त्या ठिकाणी शेड नाही, दलित समाजाला मागासवर्गीय समाजाला त्या ठिकाणी स्मशानभूमीचे प्रश्न आहेत, कारण पाण्या पावसात लोकांच्या अर्धवर मुर्दे जळत आहेत, तरी सरकारचं या त्याकडे दुर्लक्ष आहे. तिसरी आमची मागणी आहे सामाजिक न्याय विभागाचा जे निधी आहे हे सामाजिक न्याय विभागाला न मागता म खर्च न करता हा कुठेतरी दुसरीकडे वळवला जातो. दुसरीकडे तुम्हाला निधी द्यायचा असेल तुम्ही देऊ शकता, पण आमचा सामाजिक न्याय विभागाचा विभागाचा जो निधी आहे हा आमचा हक्काचा निधी आहे आणि तो निधी तो सामाजिक न्याय विभागालाच खर्च व्हायला पाहिजे. बार्टीचे प्रश्न आहेत, बार्टीचे प्रश्न प्रलंबित ठेवलेले आहे. हिंदू मिल हिंदू मिल साठी निधी देण्यात येत नाही, कारण आनंदराज आंबेडकर साहेबांनी त्यावेळेस हिंदू मिलचं आंदोलन केलेलं आहे आणि त्या हिंदू मिलला निधी देण्यात कुठेतरी सरकार कमी पडत आहे. हे तीन चाकी सरकार खरोखरच कुठेतरी अपयशी ठरलेला आहे आणि त्यांचा अपयश झाकण्यासाठी नवीन नवीन योजना रा-, राखीव करत आहे. आणि तुम्हाला निधी जर द्यायचा असलं तर इथले आमदार खासदार जे असतील यांची पेन्शन बंद करा, यांच्या ज्या निधी असन हे यांच्या खिशातून येणे यांच्या पेन्शन मधून निधी चालू करावा. जनतेचा पैसा आहे, जनता बरीचशी जनता इन्कम टॅक्स भरती, इन्कम टॅक्सच्या मागे माध्यमातून हा निधी जातो. कुठेतरी महागाई कमी व्हायला पाहिजे. महागाई कमी कर न करता सरकार फक्त जो आहे आपल्याकडे तो निधी उडवण्याचं काम करत आहे. सरकारची तिजोरी खाली करून महागाई वाढवायचा प्रयत्न करत आहे. सामान्य माणसाने या ठिकाणी जगायचं कसं हा प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे. सरकारला जर खरोखरच निधी वाटप करायचा असला तर सर्व आमदार खासदाराच्या पेन्शन व त्यांचं वेतन हे बंद करण्यात यावा आणि त्याच्यातून स-, मा-, भारताचा विकास, महाराष्ट्राचा विकास करावा. आताच काल तीन चाकी सरकार बनलं आणि अर्थव्यवस्थेत जी सुधारणा करण्यात आली, अर्थव्यवस्थेत मांडण्यात आला अर्थसंकल्प, त्या अर्थसंकल्पात जे त्यांची खुर्ची टिकवणार आहेत त्यांच्यासाठी भरघोस निधी दिला आणि महाराष्ट्राला या ठिकाणी दुय्यम वागणूक दिलेली आहे. हे चालणार नाही. यावर्षी महाराष्ट्र सरकारला रिपब्लिकन सेना रिपब्लिकन स्टाईलने खरोखरच आपली स्टाईलने त्यांना अद्दल घडवेल हीच या ठिकाणी मागणी करतो. थांबतो. जय भीम, जय भारत. माझं नाव रिप चंद्रकांत रुपेकर, रिपब्लिकन सेना राज्य सदस्य.